नमस्कार. आपण सर्वजण पवनपुत्र हनुमानजींची पूजा करतो आणि हनुमान चालीसाही पठण करतो. पण ही हनुमान चालीसा कोणी लिहिली, केव्हा लिहिली आणि काय आहे यामागचा इतिहास? चला तर जाणून घेऊया. गोष्ट इसवी सन सोळाशेची आहे. हा काळ अकबर आणि संत तुळशीदासजींच्या काळातील होता. एकदा संत तुळशीदास मथुरेला जात होते. रात्र होण्यापूर्वी त्यांनी आग्रा येथे मुक्काम केला. लोकांना कळले की संत तुळशीदास आग्रा येथे आले आहेत. तेव्हा त्यांच्या दर्शनासाठी लोकांची झुंबड उडाली. जेव्हा ही बातमी सम्राट अकबराच्या कानावर गेली तेव्हा त्याने बिरबलाला विचारले की हा तुळशीदास कोण आहे? तेव्हा बिरबलाने अकबराला सांगितले, ज्यांनी रामचरितमानसचा अनुवाद केला आहे ते थोर तपस्वी रामभक्त तुळशीदासजी आहेत. मीही नुकतेच त्यांचे दर्शन घेऊन आलो आहे. त्यांची एक अद्भुत आणि अलौकिक प्रतिमा आहे. खुद्द बिरबलाच्या तोंडून तुळशीदासांची स्तुती ऐकून अकबराने बिरबलाकडे तुळशीदासांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली. सम्राट अकबराने आपल्या सैनिकांची एक तुकडी संत तुळशीदासकडे पाठवली आणि त्यांना सम्राटाचा निरोप दिला की तुम्ही लाल किल्ल्यावर उपस्थित राहा. हा संदेश ऐकून तुळशीदासजी म्हणाले, मी प्रभू श्रीरामांचा भक्त आहे. माझा त्या सम्राट आणि लाल किल्ल्याशी काय संबंध? त्यांनी लाल किल्ल्यावर जाण्यास स्पष्ट नकार दिला. हे प्रकरण सम्राट अकबरापर्यंत पोहोचलं. अकबराच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. तो रागाने लालेलाल झाला आणि त्याने सैनिकांना आदेश दिला की तुळशीदासांना बेड्या ठोकून लाल किल्ल्यावर घेऊन या. बिरबलाने अकबराला असे न करण्याची विनवणी केली, पण अकबराने बिरबलाचे काही एक ऐकले नाही. त्याने तुळशीदासांना साखळदंडाने बांधून आणण्याची आज्ञा केली. थोड्याच वेळात सैनिक तुळशीदासांना साखळदंड घालून लाल किल्ल्यावर घेऊन आले. तेव्हा अकबर म्हणाला की तुळशीदासजी, तुम्ही करिश्माई व्यक्ती आहात. थोडा करिश्मा करून दाखवा आणि स्वतःची सुटका करून घ्या. यावर तुळशीदास म्हणाले, मी फक्त भगवान श्रीरामाचा भक्त आहे, जादूगार नाही जो तुम्हाला काही करिश्मा करून दाखवेल. हे ऐकून अकबर संतापला आणि त्याने सैनिकांना आदेश दिला, याला बेड्या ठोकून अंधार कोठडीत टाका. अकबराच्या आदेशाची तातडीने अंमलबजावणी झाली. दुसऱ्या दिवशी पहाटे चमत्कारच झाला. शेकडो माकडांनी आग्र्याच्या लाल किल्ल्यावर हल्ला केला आणि संपूर्ण किल्ला उद्ध्वस्त केला. लाल किल्ल्यावर सगळीकडे गोंधळ माजला. मग अकबराने बिरबलला विचारले, बिरबल, काय चालले आहे हे? तेव्हा बिरबल म्हणाला, महाराज, मी तुम्हाला आधीच सावध केले होते, पण तुम्ही ऐकले नाहीत आणि हा करिश्मा झाला. ते ऐकून अकबराला आपली चूक समजली. त्याने ताबडतोब तुळशीदासांना अंधार कोठडीतून बाहेर काढले आणि त्यांना साखळदंडातून सोडवण्यात आले.
तुलसीदासजी बिरबलला म्हणाले की मला अपराधाशिवाय शिक्षा झाली. मला अंधार कोठडीत भगवान श्रीराम आणि हनुमानजींची आठवण झाली. मी रडत होतो आणि रडताना माझे हात स्वतःहून काहीतरी लिहित होते. हे ते चाळीस चतुर्भुज चाळीसा हनुमानजी यांच्या प्रेरणेने लिहिलेले. ज्याप्रमाणे हनुमानजींनी मला तुरुंगातील संकटातून बाहेर काढून मदत केली आहे, त्याचप्रमाणे जो कोणी संकटात सापडला आहे आणि ही hanuman chalisa म्हणेल त्याचे दुःख आणि सर्व संकटे दूर होतील. ही चालीसा hanuman chalisa म्हणून ओळखली जाईल. अकबराला आपण केलेल्या कृत्याचा पश्चाताप झाला आणि खूप लाजही वाटली. त्याने तुलसीदासजींची माफी मागितली आणि त्यांना पूर्ण आदर आणि संरक्षण देऊन मथुरेला पाठवले. म्हणूनच हनुमानजींना संकटमोचन असेही म्हणतात. धन्यवाद.